कोपरगाव तालुक्यातील चांदे कसारे येथील जमिनीच्या खरेदी विक्रीबाबत तब्बल वीस लाखांची फसवणूक झाल्याचं प्रकरण समोर आलंय रेशन दुकानदार किरण सीताराम डांगे वय बेचाळीस राहणार जोशीनगर कोपरगाव यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दिनांक अकरा सप्टेंबरला याबाबत फिर्याद दाखल केली आहे फिर्यादीनुसार सोनेवाडीचे पोलीस पाटील दगू मोहन गुडघे यांनी थकीत आणि आधीच विकलेली पन्नास गुंठे जमीन पुन्हा विक्रीला काढून डांगे यांच्याकडून चेक स्वरूपात पंधरा लाख आणि पाच लाख रुपये रोख रक्कम असं एकूण मिळून वीस लाख रुपये घेतले मात्र जमीन ताब्यात न देता खोटा व्यवहार केला असल्याचा आरोप फिर्यादींनी केलाय या प्रकरणी कोपरगाव शहर पोलिसांनी दगु गुडघे यांच्या विरोधात भारतीय दंड संहितेनुसार कलम चारशे वीस चारशे अडुसष्ट चारशे एकाहत्तर नुसार, नुसार गुन्हा दाखल केला असून याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक दीपक रोठे तपास करत आहेत संदर्भात फिर्यादी यांनी प्रसारमाध्यमांना अधिक माहिती दिली आहे सोनेवाडी येथील पोलीस पाटील डगू मोहन गुडगे याने मला जमीन विकायची सांगून मला त्यांनी दाखवायची आम्हाला जमीन वेगळी दाखवली आणि कागद मात्र वेगळ्या जमिनीची लावली मग आम्ही त्या त्या संदर्भात त्यांनी कागद वगैरे बनवले त्या जमिनीचं त्यांनी मला खत आणि पॉवर बॅटरनी करून दिली आणि एक महिन्यानंतर तुम्हाला मी खरेदी देऊन टाकतो असं बोलला तुम्हाला तेव्हा मी त्याला खरेदी द्यायला बोलवलं तर तो, तो काय माझ्या खर माझ्या शब्दावर काय यायला तयार नव्हता मी त्याच्या खूप रावण्या केल्या त्याला खूप फोन केले ते नंतर टाळाटाळी केले माझे फोन उचलायचे बंद करून टाकले आणि नंतर त्यांनी मला थोडी दमदाटी वगैरे करायला चालू केली असं तसं मी हे करन मी ते करन मला हे करन अशी काही त्यांनी मला धमक्या द्यायला चालू केल्या आणि त्याच्यानंतर माझ्याकडे पॉवर ऑफ बॅटर नाही असल्यामुळे मी त्याच्या कागद त्या जमिनीची खरेदी घेतली खरेदी घेतल्यानंतर त्यांनी माझ्या विरोधामध्ये रान उठवले मग रान उठल्यानंतर मी जेव्हा जमिनीची नोंद लावायला गेलो नोंद लावायला गेलो त्याने तिथं हरकत घेतली हरकत जेव्हा त्यांनी घेतली तर तिथल्या कर्मचाऱ्यांकडून मला असं समजलं हा जो प्रकार तुमच्यावर घडलाय हा प्रकार त्यांनी आत्तापर्यंत दोन ते तीन जणांसोबत केलाय मग त्या संदर्भात मग मी थोडं खोलवर चौकशी केली चौकशी आणखी मला समजलं का यांनी माझ्यापूर्वी एकोणावीसशे नव्याण्णवला त्याचा चुलत भाऊ गोड गुडगे वामन गुडगे याला यापूर्वी त्यांनी खरेदी दिलेली आहे एकोणावीसशे नव्याण्णवला त्याच्यानंतर दोन हजार सतराला शैलजा दुर्गाजी वाघमारे या व्यक्तीला त्यांनी दोन हजार सतराला ज्या जमिनीची मला त्यांनी खरेदी दिली आहे त्या जमिनीपैकी चाळीस बेचाळीस गुंट्यापैकी त्यांनी वीस गुंठ्याची खरेदी कायमस्वरूपी खरेदी त्या त्या स्त्रीला पण दिलेली आहे त्यानंतर त्यांनी त्याच जमिनीची पॉवर ऑफ पॅट्रोलनी मला पण दिली दोन हजार तेवीस मध्ये त्यानंतर त्यांनी माझ्या माझ्या मला दिलेल्या खरेदीच्या नंतर तिसऱ्या महिन्यामध्ये विंचूर या विंचूर या गावाच्या आसपास राहणारा व्यक्ती भारती नाव आहे त्यांचं आड नाव त्या भारतीला पण साठेक करून दिलेले या त्याच जमिनीच त्यामुळे माझी आर्थिक फसवणूक झाली आणि शेवटी मला वाईट त्याच्यावर चारशे चा पोलीस गुन्हा दाखल करावा लागला रक्कम त्यांना त्याला मी वीस लाख रुपये दिले पंधरा लाख रुपये त्याला चेक दिले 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 मी दिलेले आणि पाच लाख रुपये त्याला कॅश दिली होती हे क्षेत्र कुठलं होतं कुठली हे क्षेत्र सोनेवाडी मधले आणि ते मी विकत घेतलं होतं ते टोटल बावन्न गुंटे एक सहा आठ गुंठ्याचा उत्तर आहे आणि एक बेचाळीस गुंट्याचा आहे असे टोटल बावन्न गुंटे वीस लाख रुपयामध्ये दोन इंची पैसे त्यांना त्याला पंधरा लाख रुपये मी चेक स्वरूपात दिला आयडीएफसी बँकेचा आणि पाच लाख रुपये त्याला कॅश स्वरूपात दिली काय मागणी माझी मागणी अशी आहे त्या फसवणाऱ्या गुन्हेगाराला तो एकदम गुन्हेगार प्रवृत्तीचा माणूस आहे त्यांनी या पूर्वी पण भरपूर लोकांना फसवलंय तर माझी मागणी एवढी आहे की त्याला रात्रीपर्यंत अटक व्हायला पाहिजे कारण अशा प्रवृत्तीच्या लोकांना अटक नाही झाली यांना जेलची आवाज नाही दाखवली तर यांचे अजून मनसुबे वाढता माझ्यासारख्या अजून दहा लोकांना तो फसवण दोन दोन रुपये करून माणूस पैसे गोळा करत आणि असे नालायक लोक जर फसवत असन तर त्या गोष्टीला अर्थ नाही त्यामुळे त्याला पोलीस स्टेशनला माझी विनंती आहे त्याला रात्रीपर्यंत त्यांनी अटक करायला पाहिजे दगुमोहन गुडगे हा त्या सोनेवाडीचा पोलीस पाटील आहे आणि तो त्या पोलीस पाटील या पदाचाच गैरवापर करून लोकांना फसवतो पण माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे का तो पोलीस पाटील असल्यामुळे त्याला पाठीशी घाल न घालणे आणि त्याला अटक करणे जर हा पोलीस पाटील जर आहे तरी हा लोकांची फसवणूक करतो तर सर्वसामान्य लोकांचं काय गाव साठी स्वप्नील कोपरे कोपरगाव